एकच श्रीमंत हे शीर्षक आहे कवितेचं. येणे होता पर्जन्याचे ओली चिंब होते माती. येणे होता पर्जन्याचे ओली चिंब होते माती, जिव्हाळ्याची हिरवळ निर्मी हृदयस्थ नाती, जिव्हाळ्याची हिरवळ निर्मी हृदयस्थ नाती. माय मातीच्या उदरी कन्या शेती जन्म घेई, माय मातीच्या उदरी कन्या शेती जन्म घेई, अन्नधान्य पुरवुनी सकलांना जीव देई, अन्नधान्य पुरवुनी सकलांना जीव देई. लेकी क्षोणीच्या दोन, लेकी क्षोणीच्या दोन शेतीमाती त्यांची नावे, लेकी क्षोणीच्या दोन शेतीमाती त्यांची नावे, सदा नांदती सुखाने त्यास थांबणे ना ठावे, सदा नांदती सुखाने त्यांस थांबणे ना ठावे. स्वतः कुशीत घेऊन जीव सजीवा लावती, स्वतः कुशीत घेऊन जीव सजीवा लावती, झाड असो पशुपक्षी नित्य वात्सल्य वाटती, झाड असो पशुपक्षी नित्य वात्सल्य वाटती. हिंदुत्वाच्या मातीमध्ये बीज पेरता ज्ञानाचे, हिंदुत्वाच्या मातीमध्ये बीज पेरता ज्ञानाचे, पीक येई भरघोस आध्यात्मिक संस्काराचे, पीक येई भरघोस आध्यात्मिक संस्काराचे. शेती माती दोन जीव, शेती माती दोन जीव जाती एकची होऊनी, शेती माती दोन जीव जाती एकची होऊनी, बळी राजा सुखानंदे डोले हर्षित होऊन, बळी राजा सुखानंदे डोले हर्षित होऊन. हिंदुत्वाच्या मातीमध्ये आन घेई स्वराज्याची, हिंदुत्वाच्या मातीमध्ये आन घेई स्वराज्याची स्वराज्याची, बाल शिवबाने केली शेती प्रजारक्षणाची, बाल शिवबाने केली शेती प्रजारक्षणाची. न्याय सन्मान सर्वांना माझी माती कनवाळू, न्याय सन्मान सर्वांना माझी माती कनवाळू, जिव्हाळ्याच्या शेतीतून पीक निघते कृपाळू, जिव्हाळ्याच्या शेतीतून पीक निघते कृपाळू. जन्म माऊलीच्या उरी परी भुईवर ठाव, जन्म या माऊलीच्या उरी परी भुईवर ठाव, शेतीसम केले कर्म माती अखेरचा गाव, शेतीसम केले कर्म माती अखेरचा गाव. असण्याचा नाही गर्व, अहो असण्याचा नाही गर्व नसण्याची नसे खंत, असण्याचा नाही गर्व नसण्याची नसे खंत, होई आधार सर्वांचा जणू माती एकच श्रीमंत, होई आधार सर्वांचा जणू माती ही एकच श्रीमंत, एकच श्रीमंत. धन्यवाद.